हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत पिवळी वाम. ही वाम चवीला खूप छान लागते, शिवाय काटे देखील कमी असतात, मुलं देखील आवडीने खातात. तसेच मच्छी खाणं आरोग्यासाठी खूप छान असतं. मी वाम स्वच्छ धुवून घेतली आहे, अर्धा किलोचं प्रमाण सांगत आहे मी. त्यामध्ये धुतल्यानंतर आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे, एक चमचा धना पावडर, एक छोटा चमचा हळद वापरणार आहे मी, एक चमचा मीठ. मॅरिनेशन करून ठेवले की मच्छी छान बनते. आणि त्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळणार आहे. लिंबू पिळल्याने मच्छीचा वास येत नाही, मॅरिनेशन देखील छान होतं. हे सगळे मसाले आपल्याला वाममध्ये स्वच्छ धुवून छान मॅरिनेशन करून घ्यायचं आहे मसाल्यांचं. मच्छीच्या प्रत्येक पीसला लागलं पाहिजे. आणि हे आपण एक ते दीड तासासाठी झाकून ठेवूया. आता त्याचा मसाला तयार करूया. मी कांदे घेतले आहेत दोन, ते कांदे उभे चिरून घ्यायचे आहे आपल्याला. गॅसवर तवा ठेवून कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. एकीकडे लसूण घेऊया, लसूण देखील सोलून घ्यायचं आहे आपल्याला. मी लसणाच्या दोन कांड्या घेतल्या आहेत. लसूण छान जास्त वापरल्याने छान चव येते. तसेच खोबऱ्याची मी अर्धी वाटी घेत आहे, ती देखील उभी चिरून घेत आहे. हे सगळं वाटणामध्ये मच्छी बनवल्यास खूप छान होते. तेल टाकून आपल्याला कांदा छान भिजून भाजून घ्यायचा आहे. या प्रकारे कांद्याचा फ्लेवर भाजल्याने छान फ्लेवर येतो, शिवाय कच्चा वास देखील निघून जातो. खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण टाकल्याने छान टेस्ट होते मच्छीची. खोबरं भाजत आलं की आपण त्यामध्ये लसूण देखील वापरणार आहोत. आणि हे सगळे पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे, यांचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. मी कोथिंबीर देखील वापरली आहे वाटणामध्ये. छान छान पेस्ट केल्यानंतर आपण आता एक तास झाला आहे, मच्छीला छान पाणी सुटले असेल, मॅरिनेशन देखील छान झाले आहे. आता गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये आपण तेल टाकायचं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये वाटण छान परतून घ्यायचं आहे. वाटण परतताना इथे लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम आपली ही लो किंवा मीडियमच असायला हवी. वाटण फुल गॅसवर परतायचं नाही. मसाला जितका छान परतला जाईल तेवढी छान टेस्ट येते भाजीला.
वाटण परतत आलं की आपण त्यामध्ये आपल्या घरगुती मसाले वापरूया, कोरडे मसाले. इथे काळा मसाला घेतला आहे एक चमचा. तुमच्याकडे अवेलेबल अवेलेबल असतील ते मसाले वापरले चालतील. आपण मॅरिनेशनमध्ये देखील मसाले वापरले आहेत, त्यामुळे बेताचेच मसाले वापरायचे आहेत आपल्याला इथे. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवायचं, मॅरिनेशनमध्ये देखील मीठ वापरलं आहे आपण. एक चमचा काश्मीरी लाल तिखट वापरणार आहे मी. आणि थोडं पाणी टाकून आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. आपली वाम देखील छान मॅरिनेशन झाली आहे, ती देखील टाकायची आहे. छान सगळे मसाले वामला लावून घेऊ आणि इथे झाकण ठेवायचं आहे आपल्याला सात ते आठ मिनिटे. सात ते आठ मिनिटांनंतर बघितलंय बघा, पाण्याचा वापर करायचा नाही. मसाला परतताना थोडं पाणी वापरलं, त्यानंतर पाणी वापरलं नाही, मच्छीला पाणी सुटते. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण सर्व करूया गरमागरम वाम. सात ते आठ मिनिटांमध्ये छान मच्छी शिजली जाते. ही आपण चपातीबरोबर ते खाऊ शकतो, शिवाय भाताबरोबर देखील खाऊ शकतो. नक्की करा, करून बघा, मस्ट ट्राय रेसिपी आहे. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.